नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? या I C सीला काही वेड लागलंय का? वीस टीम काय घेऊन खेळतायत? काय या साध्या टीमला घेऊन मिळणारे? प्रत्येक ग्रुपमध्ये पाच पाच टीम आणि त्याच्यामध्ये तीन तीन टीम एकदम बकवास. यांना कोण उभं करणार? नेपाळ काय, नामिबिया काय, यू एस ए काय, काय यांना घेऊन क्रिकेटचा प्रसार होणार आहे? खूप लोकांच्या मनामध्ये ही शंका होती, खूप लोकांच्या. आणि टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार सव्वीसला दोन दिवस अजून पूर्ण व्हायचे आहेत. दोन दिवशी विकेंड असल्यामुळे तीन आणि तीन सहा सामने होणार आहे. त्याच्यापैकी सहा पाच मॅचेस या झालेल्या आहेत. आणि तेव्हा मी हा, ही क्लिप जी आहे ही शूट करतोय. माझ्या मनातली शंका ऑलरेडी नव्हती आणि जी काही थोडीशी होती ती दूर झालेली आहे. त्याचं कारण साधं आहे, टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये त्या दिवशी जर का चांगला खेळ केला तर कुठलाही संघ कुठल्याही संघाला टशन देऊ शकतो, हरवू शकतो. या नुसत्या बोलायच्या गोष्टी उरलेल्या नाही आहेत. कारण तुम्हाला सांगतो, एकीकडे पाकिस्तान संघाला अक्षरशः निसटता विजय मिळाला, दुसरीकडे भारतीय संघाला यू एस ए संघाने प्रचंड झगडायला लावलं आणि त्याच्यावरती कडी झालेली आहे. नेपाळ संघाने इंग्लंड संघाला विजय मिळवताना अक्षरशः फेस तोंडाला आणलेला होता. त्याच्याबद्दलच मी तुमच्याशी बोलणार आहे. अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. शनिवार रविवारी तीन तीन सामने होते आणि रविवारी या तीन सामन्यामध्ये पहिला सामना अफगाणिस्तान विरुद्ध न्यूझीलंड, म्हणजे तसं म्हणायला गेलं तर त्या ग्रुपचा अत्यंत महत्त्वाचा सामना होता. आणि याच्यामध्ये मला थोडंसं उलटं चित्र बघायला मिळालं. दरवेळेला मी म्हणतो अफगाणिस्तानचा संघ हा कमजोर तर अजिबातच नाही आहे. गेल्या विश्वचषकामध्ये त्यांनी सेमीफायनलपर्यंत प्रगती करून दाखवलेली होती. त्यामुळे त्यांचा कॅप्टन जो आहे राशीद खान, जो पत्रकार परिषदेमध्ये भेटला, तो म्हणला अगोदर अफगाणिस्तान संघ हा वर्ल्ड कपमध्ये खेळायला पाहिजे म्हणून आमच्या चाहत्यांच्या अपेक्षा होत्या. आम्ही वर्ल्ड कपमध्ये आलो, त्याच्यानंतर एक दोन सामने तरी जिंकून दाखवायला पाहिजेत अशा अपेक्षा आल्या. त्याच्यानंतर गेल्या विश्वचषकामध्ये आम्ही सेमीफायनलपर्यंत मजल मारून दाखवली. त्यामुळे आता आमच्याकडनं अपेक्षा अजून पुढच्या आहेत की आम्ही आता शेवटचा टप्पा गाठायला पाहिजे. आणि त्याला जेव्हा गमतीने कोणीतरी प्रश्न विचारला की अरे बाबा रे, कुठल्या संघाला हरवल्यानंतर तो अपसेट मानला जाईल, तेव्हा त्यांनी गमतीदार उत्तर दिलं होतं की अंतिम सामन्यामध्ये आमच्यासमोर जो संघ येईल तो अपसेट ठरेल. हा विनोद होता. पण हे म्हणत असताना अफगाणिस्तान संघ टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये एकदम मुरलेलं लोणचं आहे असं जे मी म्हणतो त्याला ते कारण आहे. फक्त आता परिस्थिती थोडीशी बदललेली अशी दिसते की अफगाणिस्तानची पहिल्यांदा बॉलिंग चांगली होती, बॅटिंगची तेवढी साथ मिळायची नाही. आता बॅटिंग चांगली व्हायला लागली आहे, कन्सिस्टंट बॅटिंग व्हायला लागलेली आहे, परंतु त्यांच्या बॉलरचा म्हणावा तेवढा परिमाण परिणाम झालेला दिसत नाही आहे. कारण चांगली धावसंख्या उभारून सुद्धा न्यूझीलंड संघाने त्या धावसंख्येचा त्या मानाने टी ट्वेंटी क्रिकेटच्या भाषेत बोलायचं त्या मानाने सहजी पाठलाग केला, तरीही तो सामना रंगला. दुसरा सामना वानखेडेवरती होता, इंग्लंड संघ विरुद्ध नेपाळ संघ. वाटलं होतं एकेकाचा विजेता हा इंग्लंडचा संघ आहे आणि त्यांच्यासमोर यांची काय डाळ शिजणार. त्यातनंही इंग्लंडनी एकशे ऐंशी धावांचा टप्पा ओलांडून दाखवल्यावर तर वाटलं आता तर शक्य नाही, कारण कित्येक वेळेला होतं काय, बॉलर्स काहीतरी करामत करून दाखवतात, बॅट्समनना जमत नाही. जे आपण यू एस एच्या मॅचमध्ये बघितलं की बॉलर्सनी करामत करून दाखवली होती, भारतीय संघाला अडचणीत सापडवलेलं होतं, परंतु फलंदाजांना तेवढं करता आलं नाही आणि मग अमेरिकन संघ अडचणीत आला. तीच गोष्ट नेपाळबद्दल होईल असं मला वाटलेलं होतं, परंतु काय सामन्याला वातावरण होतं, आई शपथ, म्हणजे एवढे नेपाळी लोक वानखेडेवरती हजर कसे झाले याचं मला कौतुक वाटलं, आश्चर्य वाटलं. आणि त्यांनी आपल्या संघाला दिलेला आवाजी पाठिंबा हा एक वेगळाच प्रकार होता आणि त्याचा फायदा घेत एकशे ऐंशीच्या पुढच्या धावसंख्येचा पाठलाग करताना जी प्रगल्भता नेपाळच्या फलंदाजांनी दाखवली, क्या बात आहे. सुरुवातीला त्यांचा कॅप्टन रोहित पौडेल असू देत, त्याला मिळालेली साथ ॲरीची असू देत, आणि नंतर लोकेश नावाच्या एका फलंदाजांनी तुफान फटकेबाजी करून सामना ऑलमोस्ट जिंकण्याकडे वाटचाल केली होती. ब्रुक जो नवीन कॅप्टन आहे, चेहऱ्यावरती तो दाखवतोय काय I don't care. त्यांचा coach Brendon McCullum I don't care. दोघांच्या तोंडाला फेस आला होता, चेहऱ्यामध्ये भीतीचं सावट दिसत होतं. आणि मी तुम्हाला सांगतो, शेवटची ओव्हर सॅम करनची राखून ठेवली म्हणून इंग्लंड संघ सामना जिंकला, कारण सॅम करन कच्चा खेळाडू नाहीये, महेंद्रसिंग धोनीचा आवडता खेळाडू आहे. सी एस केकडनं भरपूर क्रिकेट तो खेळलेला आहे. टी ट्वेंटी क्रिकेट भारतात कसं खेळायचं, बॉलिंग करताना काय करायचं, या सगळ्या क्लुप्त्या त्याला माहिती आहेत. त्या अनुभवांचं गाठोडं त्यांनी शेवटच्या ओव्हरमध्ये वापरलं आणि लोकेशला हात मोकळे करून मोठे फटके मारून दिले नाहीत आणि निसटता काय होईना विजय हा इंग्लंड संघाने मिळवलेला आहे. मन मात्र शंभर टक्के नेपाळच्या संघाने जिंकलेली आहे. एकदम शेवटच्या टप्प्यापर्यंत हा सामना आलेला होता आणि त्याच्याबाबत कौतुक हे नेपाळ संघाचं करायलाच लागेल. दोन दिवस टी ट्वेंटी विश्वचषकाचे पूर्ण होत आहेत. ही स्पर्धा रंगेल की नाही ही शंका माझ्या मनातनं तरी दूर झालेली आहे, कारण सामने रंगणार आहेत. नवीन जे संघ आहेत, नवखे संघ आहेत, टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये टस एकदम चांगली लढत ही तगड्या संघांना देणार आहेत. ही निशाणी माझ्या दृष्टीने टी ट्वेंटी क्रिकेटच्या दृष्टीने चांगली आहे. I C सीनी जे वीस संघ घेण्याचा निर्णय घेतला आहे त्यालाही सुद्धा माझा म्हणूनच पाठिंबा आहे. आणि शेवटची गोष्ट ती म्हणजे आता या विश्वचषकामध्ये जो भारत विरुद्ध पाकिस्तान सामना व्हायची शक्यता आहे, शक्यता नाही, त्याच्या बाबतीतही अपडेट आलेले आहेत की पाकिस्तानमध्ये I C सीचं एक शिष्टमंडळ गेलेलं आहे चर्चेसाठी, जे मोहसिन नकवींनी त्यांना बोलवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा चर्चा होणार आहे. कारण पाकिस्तानला सुद्धा आता झळ लागायला लागलेली आहे. पाकिस्तान क्रिकेट बोर्डाला कळून चुकलेलं आहे की जर आपण भारताविरुद्धचा सामना न खेळण्याचा आतताईपणा केला तर त्याचे काय गंभीर दुष्परिणाम हे पाकिस्तान क्रिकेटला सहन करायला लागतील ह्याचा अंदाज त्यांना आलेला आहे. त्यामुळे रडत खडत का होईना या चर्चेला सुरुवात झालेली आहे आणि याचा आउटकम माझ्या तरी मते असं आहे की सकारात्मक याची शक्यता आता वाढलेली आहे, म्हणून त्याच्याकडे सुद्धा नजर ठेवूयात. परंतु खरी मजा आज नेपाळ संघाने आणलेली आहे आणि त्यांचं कौतुक करताना मला अजिबात म्हणजे काही शब्द कमी पडत नाहीत, कारण भन्नाट मॅच झालेली आहे. वानखेडेवरच्या क्रिकेट रसिक प्रेक्षकांनी या सामन्याचा पुरेपूर आनंद घेतला आहे, ज्याच्यामध्ये नेपाळचे प्रेक्षक हे जास्त होते, खूप जास्त प्रमाणात होते. ते बघताना खूप मजा आली. तुमचं मत काय आहे? हे जे वाटताय चेहऱ्यांनी नवखे संघ जे वेगळं रूप टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये दाखवत आहेत त्याच्याबद्दल तुमचं म्हणणं काय आहे हे मला जरूर कळवा. फक्त त्याच्याकरता फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटची गोष्ट सांगतो, पत्रकार म्हणून एखाद्या सामन्याचा अंदाज आम्ही वर्तवतो. वातावरण कसं आहे, खेळपट्टी कशी आहे, संघाची बांधणी कशी आहे याच्यावरनं आम्ही अंदाज वर्तवतो. हे अंदाज कित्येक वेळेला बरोबर ठरतात, कित्येक वेळेला ते चुकतात, याचं आम्हाला वैगुण्य वाटत नाही. फक्त काही जे वाचक आहेत ते जेव्हा असे कॉमेंट करतात, हे काय अक्कल आहे का काय करतात, मला सांगा, काही जे नकारात्मक जे व्ह्युअर्स आहेत ते म्हणतात भारतीय संघ यावेळेला काही चांगला खेळणार नाही, पहिला बॉल पडलेला नाही आणि तुम्ही नकारात्मक वातावरण देताय, हे मला पटत नाही. पण मला बरेचसे जे आपले व्ह्युअर्स आहेत ते एकदम सकारात्मक विचारांचे आहेत आणि ते मला सांगतात, Sunandan Lele या नकारात्मक लोकांकडे दुर्लक्ष करा. म्हणून तुमचा सल्ला ऐकून मी या लोकांना आता जास्त उत्तरं देत बसणार नाही आहेत. कित्येक जणांचे अनावश्यक तिरके प्रश्न असतात, काही काही जण म्हाताऱ्यापर्यंत बोलतात. मी म्हणतो हाथी चले अपने चाल, एवढंच मी म्हणतो. त्यामुळे मी तुमच्या पाठिंब्यावरती ही वाटचाल अशीच शांतपणे क्रिकेटच्या भाषेतलं वर्णन करून चालू ठेवणार आहे. तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल मला नक्की कळवा. फक्त परत एकदा विनंती करतो, माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.